MAHARASHTRA जनसुरक्षा विधेयक विधानसभेत मंजूर. कायद्याचा दुरुपयोग होणार नसल्याची मुख्यमंत्री फडणवीस यांची ग्वाही. विधानसभेत सन 2025-26 साठीच्या 57,509 कोटी 70 लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या मंजूर. नागरी भागात तुकडेबंदी कायदा शिथिल करणार, 50 लाख कुटुंबांना लाभ, चंद्रशेखर बावनकुळे. विधानसभेच्या कामकाज पत्रिकेवर विरोधकांची नाराजी. सार्वजनिक गणेशोत्सवाला MAHARASHTRA च्या राज्य महोत्सवाचा दर्जा देण्यात येत असल्याची सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांची घोषणा. ही होती या आठवड्यातील कामकाजाची काही ठळक वैशिष्ट्ये. शहरी नक्षलवाद अर्थात डाव्या कडव्या विचारसरणीच्या संघटनांना आळा घालण्यासाठीचे MAHARASHTRA जनसुरक्षा विधेयक विधानसभेत गुरुवारी बहुमतानं मंजूर करण्यात आले. या कायद्याचा दुरुपयोग होणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिली. या कायद्याद्वारे व्यक्तीवर नव्हे तर संघटनेवर कारवाईची तरतूद असून देशाच्या, MAHARASHTRA च्या सुरक्षेसाठी आणि भारतीय संविधानाच्या विरोधात जे युद्ध पुकारू इच्छितात त्यांच्या विरोधात हा कायदा असल्याचं फडणवीस यांनी यावेळी स्पष्ट केलं. विधेयकात सुधारणा करण्यासाठी नेमलेल्या दोन्ही सभागृहाच्या संयुक्त समितीचा अहवाल समितीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी बुधवारी विधानसभेत मांडला होता आणि मुख्यमंत्री फडणवीस यांनी गुरुवारी विधानसभेत हे विधेयक सादर करत विधेयकामागील भूमिका स्पष्ट केली होती. तसंच विरोधी पक्षाचा आवाज दाबण्यासाठी हा कायदा नाही, या कायद्यामुळे कोणत्याही आंदोलनावर गदा येणार नसल्याचा निर्वाळाही फडणवीस यांनी दिला. विधानसभेत सन 2025-26 साठीच्या 57,509 कोटी 70 लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या मंजूर करण्यात आल्या. या मागण्यांवर सभागृहातील दोन्ही बाजूच्या सदस्यांनी 2 दिवस चर्चा केली. चर्चेअंती बुधवारी पुरवणी मागण्या आणि विनियोजन विधेयक मंजूर करण्यात आलं. राज्यात आर्थिक शिस्तीनुसारच काम सुरू असून राजकोषीय तूट 3 टक्क्यांच्या आत ठेवण्यात आम्ही यशस्वी झालो आहोत. राज्याची आर्थिक शिस्त बिघडलेली नसून याबाबत विरोधक उगीच बाऊ करतात. देशात 3च राज्यांनी कर्जाचं प्रमाण स्थूल उत्पन्नाच्या 20 टक्क्यांपेक्षा कमी ठेवण्यात यश मिळवलं आहे, त्यात MAHARASHTRAचा समावेश असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चर्चेच्या उत्तरात सांगितलं. राज्य सरकारने 150 दिवसांचा कार्यक्रम सर्व विभागांना आखून दिला असून त्यात विभागांनी आकृतीबंध मंजूर करून घेणे, भरती प्रक्रिया सुधारणा करणे आणि अनुकंपा तत्वावरील भरती पूर्ण करण्याचे उद्दिष्ट देण्यात आल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. न्यायमूर्ती भूषण गवई यांची भारताच्या सरन्यायाधीशपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करणारा प्रस्ताव विधानसभेनं मंगळवारी एकमतानं संमत केला. अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी हा प्रस्ताव मांडला. या अभिनंदन प्रस्तावानंतर विरोधकांनी विधानसभेच्या विरोधी पक्षनेते पदाचा मुद्दा उपस्थित केला. तर कायद्याचा आणि प्रथा परंपरेचा अभ्यास करून यावरचा निर्णय लवकरच घेऊ असं अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी स्पष्ट केलं. त्यावर आम्हाला न्याय मिळत नाही अशी आमची भूमिका असल्याचं सांगत विरोधी पक्षांनी सभात्याग केला. विधानसभेच्या कामकाजावर गुरुवारी विरोधकांनी नाराजी व्यक्त केली. कामकाजाच्या नावाखाली सावळा गोंधळ सुरू असून अर्ध्या तासाच्या 8 चर्चा, 2 प्रस्ताव, 15 लक्षवेधींसह 20 पानाची कामकाज पत्रिका तयार करण्यात आली आहे.
सरकारकडून उत्तरं मिळत नाहीत, विधेयकांवर चर्चा होत नाही, सभागृहात मंत्री नसतात, लोकशाहीचा चुथडा झाल्याचा आरोप विरोधकांनी केला. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जयंत पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भास्कर जाधव यांनी हा मुद्दा उपस्थित केला. राज्यातील वाढत्या शहरीकरणाच्या पार्श्वभूमीवर तुकडेबंदी कायद्यामुळे निर्माण झालेल्या अडचणी दूर करण्यासाठी नागरी भागासाठी तुकडेबंदी कायदा शिथिल करण्याची घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत केली. 1 जानेवारी 2025 पर्यंत नागरी क्षेत्रांमध्ये जे तुकडे झाले आहेत त्यांना कायदेशीर दर्जा देण्यासाठी तुकडेबंदी कायदा शिथिल केला जाणार आहे. तसंच भविष्यात कायमस्वरूपी हा कायदा रद्द करण्यासाठी योग्य कार्यपद्धती अर्थात SOP तयार करण्यात येणार असल्याचं महसूल मंत्र्यांनी विधानसभेत सांगितलं. या निर्णयामुळे सुमारे 50 लाख कुटुंबांना जमिनीचे व्यवहार नियमित करण्यासाठी फायदा होणार आहे. आमदार अमोल खताळ यांनी याबाबतची लक्षवेधी मांडली होती. तर यावेळी झालेल्या चर्चेत जयंत पाटील, विजय वडेट्टीवार, प्रकाश सोळंके, विक्रम पाचपुते, अभिजित पाटील यांनी उपप्रश्न विचारले. 100 वर्षांची परंपरा असणाऱ्या सार्वजनिक गणेशोत्सवाला MAHARASHTRA च्या राज्य महोत्सवाचा दर्जा देण्यात येत असल्याची घोषणा सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी गुरुवारी विधानसभेत केली. भाजप सदस्य हेमंत रासने यांनी औचित्याच्या मुद्द्याद्वारे तशी मागणी केली होती. चर्चा आणि सामंजस्यातून राज्यभरातील विविध धार्मिक स्थळांवरील 3367 अनधिकृत भोंगे उतरवण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी विधानसभेत दिली. अनधिकृत भोंग्यांवरील कारवाईसाठी प्रत्येकी पोलीस आयुक्तालय क्षेत्रात एक भरारी पथक नेमण्यात येईल. यापुढे ज्या भागात अनधिकृत भोंगे आढळतील त्याची जबाबदारी संबंधित पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यावर असेल, असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं. भाजप सदस्य सुधीर मुनगंटीवार यांनी याबाबतची लक्षवेधी उपस्थित केली होती. बळजबरीने किंवा आमिष दाखवून धर्मांतर करण्याविरोधी कडक कायदा करण्यासाठी नेमलेल्या पोलीस महासंचालकांच्या समितीनं आपला अहवाल राज्य सरकारला सादर केला असल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली. याबाबतची लक्षवेधी सूचना गोपीचंद पडळकर यांनी उपस्थित केली होती. शनी शिंगणापूर देवस्थानात प्रत्यक्षात केवळ 258 कर्मचारी असताना तब्बल 2474 इतके बोगस कर्मचारी दाखवून आर्थिक लूट करण्यात आली. या गैरकारभारातील दोषी विश्वस्तांवर फौजदारी कारवाई करण्यात येईल, माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात दिली. याबाबतची लक्षवेधी सूचना विठ्ठल लंघे यांनी उपस्थित केली होती. त्यावर देवयानी फरांदे, सुरेश धस यांनी उपप्रश्न विचारले. जनसुरक्षा विधेयक विधान परिषदेत पारित. नदीजोड प्रकल्पाला निधीची कमतरता भासू देणार नाही, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची ग्वाही. मिठी नदी गाळ गैरव्यवहार प्रकरणात आवश्यकता असल्यास मकोका लावणार, मंत्री उदय सामंत यांची माहिती. आमदार मारहाण घटनेमुळे विधिमंडळाची आणि आमदारपदाची प्रतिमा मलिन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन.
ही होती या विधान परिषदेच्या या आठवड्याची काही क्षणचित्र. देशाच्या संविधानाला आव्हान देणाऱ्या कडव्या डाव्या विचारसरणीच्या आणि माओवादी प्रवृत्तीच्या संघटनांवर प्रतिबंध घालण्यासाठी प्रस्तावित MAHARASHTRA विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 विधान परिषदेत पारित झालं. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी हे विधेयक सभागृहात मांडत त्यामागील कारणं आणि गरज स्पष्ट केली. गृहराज्यमंत्री कदम यांनी सांगितलं की हे विधेयक कोणत्याही व्यक्ती अथवा सामान्य सरकारविरोधी आंदोलन करणाऱ्यांच्या विरोधात नसून लोकशाहीला आव्हान देणाऱ्या आणि शहरी नक्षलवादाला प्रोत्साहन देणाऱ्या संघटनांवर कारवाई करण्यासाठी आहे. राज्यात सध्या अशा प्रकारच्या एकूण 64 संघटना सक्रिय असून त्यांचा पायापासून बंदोबस्त करणं आवश्यक असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. या विधेयकाला विरोध करत महाविकास आघाडीच्या सदस्यांनी असहमतीपत्र सभापतींना सोपवलं. विधेयकावर सखोल चर्चा झाल्यानंतर सभापती राम शिंदे यांनी ते बहुमतानं मंजूर झाल्याचं जाहीर केलं. MAHARASHTRA चे सुपुत्र न्यायाधीश भूषण गवई यांची सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशपदी नियुक्ती झाल्यानं विधान परिषदेत त्यांच्या अभिनंदनाचा ठराव बहुमतानं पारित करण्यात आला. पश्चिम विदर्भासाठी महत्त्वाचा असणारा नळगंगा पैनगंगा नदीजोड प्रकल्प हा देशातील सर्वात मोठा प्रकल्प आहे. यासाठी आत्ताच्या सर्वेक्षणानुसार 89,000 कोटी रुपये खर्च अपेक्षित असून या माध्यमातून 15 तालुक्यांमधील 3,72,000 हेक्टरहून अधिक जमीन सिंचनाखाली येईल. 4 टप्प्यात पूर्ण होणाऱ्या या प्रकल्पासाठी निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही, अशी ग्वाही जलसंपदा, विदर्भ तापी व कोकण खोरे विकास महामंडळ मंत्री गिरीश महाजन यांनी विधान परिषदेत दिली. मिठी नदीतून गाळ काढण्यात झालेल्या गैरव्यवहाराच्या चौकशीत आतापर्यंत केवळ 4च वर्षांचा तपास झाला असून 3 लाखांहून अधिक फोटो पाहण्यात आलेले आहेत. या गैरव्यवहाराची व्याप्ती प्रचंड मोठी असून त्याच्या तपासासाठी आवश्यकता भासल्यास आणखी अधिकारी नियुक्त करण्यात येतील. या घोटाळ्यात निष्पन्न झालेल्या आरोपींवर MAHARASHTRA संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा लावण्याबाबत विचार करण्यात येईल, अशी माहिती मंत्री उदय सामंत यांनी दिली. सर्वसामान्यांना परवडणारी घरे हीच सिडकोमार्फत बांधण्यात येणाऱ्या घरांची संकल्पना आहे. सिडकोच्या जाहिरातीनुसार वाढलेल्या किमतीबाबत आणि अन्य समस्यांबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात येईल. ही बैठक होईपर्यंत यापूर्वीच्या जाहिरातीनुसार पैसे भरलेल्या कोणालाही घर मिळण्यापासून वंचित केले जाणार नाही, असे मंत्री उदय सामंत यांनी विधान परिषदेत सांगितलं. सर्वसामान्यांना परवडतील अशी घरं दिली जाण्याबाबत सिडकोला निर्देश दिले जातील, असंही मंत्री सामंत यांनी सांगितलं. आमदार शशिकांत शिंदे यांनी याबाबत लक्षवेधी सूचना मांडली होती. राज्य सरकारच्या विविध विभागात मिळून एकूण 2,97,859 अशी एकूण 36% पदं रिक्त आहेत. याविषयीची माहिती राज्य सरकारनं दिली आहे. गुरुवारी विधान परिषदेत अर्धा तास चर्चेदरम्यान सदस्य विक्रम काळे यांनी राज्य सरकारच्या विभागातील विविध संवर्गातील रिक्त पदांबाबत सूचना उपस्थित केली होती.
त्याला मंत्री आशिष शेलार यांनी उत्तर देताना रिक्त पदांची माहिती दिली. तसंच पदभरती ही निरंतर प्रक्रिया असून 150 दिवसांच्या कार्यक्रमात त्याला मुख्यमंत्र्यांनी अग्रक्रम दिल्याचंही अधोरेखित केलं. केंद्र सरकारच्या राष्ट्रीय जलगुणवत्ता मोजमाप योजनेनुसार झालेल्या सर्वेक्षणानुसार केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळानं अहवाल प्रसिद्ध केला आहे. यात राज्यातील 56 प्रदूषित नदीपट्ट्यांचा समावेश आहे. या पट्ट्यांच्या पुनरुज्जीवनाचा कार्यक्रम हाती घेण्यात येणार असल्याचं पर्यावरण आणि वातावरण बदल मंत्री पंकजा मुंडे यांनी विधान परिषदेत सांगितलं. याबाबत मुख्यमंत्र्यांकडे लवकरच बैठक घेण्यात येणार असल्याचंही त्या म्हणाल्या. बालभारतीची मुख्य इमारत अत्यंत कमकुवत झाल्यामुळे तातडीनं पुनर्बांधणी करण्याचा निर्णय घेण्यात येणार असल्याची माहिती शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी विधान परिषदेत दिली. पुणे इथल्या बालभारती कार्यालयाची इमारत जुनी झाल्यानं नवीन इमारत बांधण्यासंदर्भात सदस्य ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी लक्षवेधीद्वारे प्रश्न विचारला होता. त्याला राज्यमंत्री डॉ. भोयर यांनी उत्तर दिलं. राज्यमंत्री भोयर म्हणाले की बालभारतीची स्थापना 27 जानेवारी 1967 रोजी झाली. इयत्ता पहिली ते 12वीपर्यंतच्या शासनमान्य अभ्यासक्रमाची पुस्तकं याच ठिकाणी छापली जातात आणि संपूर्ण MAHARASHTRA भर वितरित केली जातात. सध्या अस्तित्वात असलेली इमारत लोड बेअरिंग स्ट्रक्चरमध्ये बांधण्यात आलेली आहे. या इमारतीच्या स्ट्रक्चरल ऑडिट अहवालानुसार या इमारतीच्या जागी नवीन इमारत बांधणं आवश्यक आहे. त्यामुळे ही इमारत नव्याने बांधण्यासाठी लवकरच नियामक मंडळापुढे प्रस्ताव मांडून मान्यता घेतली जाईल आणि मंजुरी मिळाल्यानंतर काम सुरू केलं जाईल. आमदार निवासात स्वच्छतेच्या संदर्भात काही तक्रारी असल्यास त्याबाबत अधिकृतरित्या तक्रार मांडून त्यासंदर्भात कारवाईची मागणी करता येऊ शकते. भाजीपाला पदार्थ खराब असणे, दुर्गंधी येणे या गोष्टी निश्चितच दुर्लक्षित करता येणार नाहीत. तथापि तेथील कर्मचाऱ्यांना मारहाणीचा मार्ग योग्य नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत स्पष्ट केलं. एका विधानसभा सदस्यानं आमदार निवासातील उपहारगृहातील कर्मचाऱ्याला केलेल्या मारहाणीचा व्हिडिओ समाजमाध्यमात व्हायरल झाल्यासंदर्भात सदस्य अनिल परब यांनी सभागृहात विशेष सूचना मांडली. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की अशा प्रकारचं वर्तन कोणत्याही लोकप्रतिनिधीला भूषणावह नाही. यामुळे संपूर्ण विधिमंडळाची आणि आमदारपदाची प्रतिमा मलिन होते. या संदर्भात सभापतींनी या घटनेची दखल घ्यावी, असंही मुख्यमंत्री फडणवीस यांनी नमूद केलं.